गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
करत असतो कशासाठी? आपल्या स्वतःच्या सुखांसाठी. सुखासाठीच करता ना. कारण बघा, आज सगळीकडे मार्गशीर्ष गुरुवार आहे, लक्ष्मीपूजन, आणि त्या लक्ष्मी प्राप्तीसाठीच सगळे खटाटोप चालू असतात. लक्ष्मी म्हणजे काय तर पैसा, धन, दौलत, बरोबर ना? खेडेकर माऊली हसतायत. कारण आम्ही जे काही करतो ते फक्त लक्ष्मी प्राप्तीसाठीच. आणि लक्ष्मी प्राप्ती करत असताना बऱ्याचशा गोष्टी आम्ही विसरत असतो. पण आम्ही खरी चित्ताची जी शांतता आहे, शांती आहे किंवा समाधान आहे ते आपण शोधत नाही. केवळ बऱ्याच वेळा कसं होतं, एक करायचं आहे कृती किंवा त्याचा नीट अभ्यास केला जात नाही. आणि या गुरुवारसाठी बऱ्याच जणांनी मला बराच विचारलं होतं, एकादशी आहे, काही लोकांनी मागच्याच गुरुवारी उद्यापन केलं, ग्रंथामध्ये नीट उल्लेख केलेला आहे उद्यापन कसं करावं, सगळा उल्लेख आहे. पण काय होतं, आम्ही आमच्या सोयीनुसार किंवा एक मोठेपणासाठी, लोकांना दाखवण्यासाठी हे आम्ही करत असतो. पण भक्ती ही नेहमी गुप्त असावी. आणि जे काही करतो उद्यापन करायचं वगैरे आहे, कारण त्याची कुठलंही व्रत करण्यापूर्वी आपण पूर्ण माहिती घ्यावी. बऱ्याच वेळा आपण स्वप्न बघतो, मनात मांडे खाणं माहिती आहे ना, बऱ्याच वेळा कल्पनेचा विश्वास सांगतो. असाच एक माणूस होता, खूप गरीब होता आणि दररोज सकाळी तो भिक्षा मागायला जायचा. कष्ट करायचे नसतात त्याला, फक्त भिक्षा मागून पोट भरायचं असतं. आणि असाच एक दिवशी भिक्षा मागत जातो तर त्याला एक ना दुधाचा हंडा मिळतो. त्या दिवशी दुधाने भरलेला हंडा मिळतो. आता दुधाने भरलेला हंडा मिळाला तर खूप आनंदी होतो, खूप मोठा मिळाला धंदा. आणि तो दुधाचा हंडा घडा घेऊन घरी येतो, दूध तापवतो, उकळतो, त्यातलं थोडं दूध पितो आणि उरलेलं दूध एका भांड्यामध्ये ओततो. मग त्याचा विचार येतो, आपण या दुधाचं दही बनवूया. म्हणून तो एका भांड्यात विरजण घालतो आणि तो झोपायला जातो. झोपताना त्याच्या डोक्यात एकच विचार, त्या दह्याच्या भांड्याचा. प्रत्येकाने इमॅजिन करा पुढे आपण काय करतो ते. त्याच्या डोक्यात एकच विचार असतो दह्याचा भांड्याचा. आता विरजण जर घातले, रात्र झालेली आहे, मग काय होणार आहे, सकाळी दही तयार होईल. होतं ना दही तयार विरजण घातल्यानंतर, मग दही तयार होईल. मग तो काय म्हणतो, मग मी त्याचं लोणी करेन, लोणी करून झाल्यानंतर मग तूप बनवेन.
झोपलाय शांत, इकडे दही आहे, मनात चालू आहे सगळं. आता ह्या दुधाचं दही दही होईल, दह्याचं मी लोणी काढेन, लोण्याचं मी तूप करेन आणि तूप विकून मग पैसे मिळेल. दूध विकून किंवा दही विकून तेवढे पैसे मिळणार नाही जेवढे तूप विकून मला पैसे मिळतील. मग पुढे अजून त्याचं चाललंय, मग ते पैसे येतील, त्या पैशातून मी कोंबडी विकत घेईन, त्या पैशातून मी कोंबडी विकत घेईन आणि मग त्या कोंबड्या अंडी घालतील, मग त्या अंड्यातून परत कोंबडी तयार होतील, परत पिल्लं घालतील, परत अंडी, आणि मग मी एक लवकरच माझ्याकडे मोठा पोल्ट्री फार्म असेल, मोठा पोल्ट्री फार्म असेल आणि मग मी काय करेन, मग त्या सगळ्या कोंबड्या विकेन, पूर्ण सगळ्या कोंबड्या विकेन आणि गाई म्हशी घेईन, गाई म्हशी घेईन आणि मग मी गाई म्हशी घेतल्यानंतर तूप, दूध, दही वगैरे हे सगळं मोठा व्यापारी होईल आणि खूप श्रीमंत होईल, खूप श्रीमंत होईल. आणि मग श्रीमंत झाल्यावर मी एका सुंदर मुलीशी लग्न करेन. लग्न केल्यानंतर मग मला एक सुंदर मुलगा होईल आणि जो मुलगा असेल तो खूप खोड्या करणारा असेल आणि जर त्याने खोडसाळपणा केला तर मला खूप राग येईल आणि मग मी त्याला ओरडण्यासाठी, शिकवण्यासाठी एक त्याला काठीने मारेन. असा विचार करत तो अंथरुणाजवळ असतो आणि अंथरुणापाशीच एक काठी पडलेली असते. ती काठी उचलतो आणि मुलाला असं मारतो, असं जमिनीवर ते फटका मारत असतो, असं तो नाटक करतो. जवळच ते दुधाचं भांडं असतं दही घातलेलं, फटका त्या भांड्यावर पडतो, मातीचं असतं घडा, तो फुटतो, सगळं दूध जमिनीवर. भांड्याचा आवाज आला, तुकडे झाले, त्याबरोबर त्याची झोप उडते, तो कल्पनेच्या विश्वातून बाहेर येतो आणि सांडलेलं दूध बघून मात्र असं घट्ट डोकं धरतो आणि पश्चाताप होतो. त्या माणसासारखी आपली ही परिस्थिती असते, त्या माणसासारखी आपली ही परिस्थिती असते. आपल्या आयुष्यात आपली बरीच काही स्वप्न असतात, इच्छा असतात आणि त्या पूर्ण करण्यासाठी आपण अगोदर मनामध्ये कल्पना करतो ना, अमुक करूया तमुक करूया, प्लॅनिंग करत असतो. पण प्लॅनिंग केल्यानंतर काय होतं, आपण तसंच ते फॉलो करतो का? ते मिळवण्यासाठी, एखादी गोष्ट जीवनामध्ये मिळवण्यासाठी आपण त्या दृष्टीने धावतो का, तशी पावलं उचलतो का? 90% लोकांच्या बाबतीत ह्या माणसासारखं होतं. स्वप्न पाहिली जातात पण ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले जात नाहीत, किंवा प्रयत्न जरी केले तर ते सातत्याने प्रयत्न केले जात नाहीत जोपर्यंत यश मिळत नाही. आणि आम्ही ते सोडून देतो आणि नशिबावरती सोडतो की माझ्या नशिबातच नाही, मग ते कसं होणार.
मग याच्यासाठी काय करायला पाहिजे? नुसतं कल्पनेच्या विश्वात किंवा स्वप्नांच्या विश्वात राहून चालणार आहे का? नाही, तर ते प्रत्यक्ष कृती करावी लागते. आणि जर मग कृती केली नाही, कष्ट केले नाहीत, मेहनत केली नाही, तर आपल्याला काही मिळत नाही. मागे एकदा स्वामींची बसाप्पाची गोष्ट सांगितली होती मी तुम्हाला, स्वामींची लीला आठवते? बसाप्पा तेली वगैरे काय? तर बसाप्पा तेली हा असाच गरीब असतो, खूप गरीब असतो, हलाखीची परिस्थिती असते, मुलं असतात, संसार चाललेला असतो, बायको कजाक असते आणि कामधंदा नसतो. आणि एक दिवशी महाराजांची आणि त्याची भेट होते बसाप्पाची. जंगलामध्ये महाराज हे काट्यावर झोपलेले असतात, त्यावेळेस हा जातो तर मनात म्हणतो हा मोठा कोणतरी अवलिया दिसतोय, काट्यावर झोपलेला. आणि महाराज लगेच त्याच्या मनातलं ओळखतात, ते म्हणतात आम्ही कोणी असू, तुला काय करायचं आहे. आणि त्या क्षणापासून तो महाराजांचा भक्त होतो आणि जिथे महाराज तिथे तो. आता ह्याच्या बायकोला प्रश्न पडतो, हा तर कामधंदा काही करत नाही, घरात काही नाही परिस्थिती, आणि हा त्या साधूच्या मागे, वेडाच्या मागे, फकीराच्या मागे लागलाय. पण बसप्पा महाराजांचे चरण सोडत नाही. त्याचं सकाळी उठल्यानंतर महाराजांच्या पाशी जाणं एवढीच, महाराजांजवळ राहणं एवढंच चाललेलं असतं. त्याचा इतका दृढ भाव असतो महाराजांवरती, इतकी भक्ती असते, दृढ भक्ती असते की तो तसाच करत असतो. महाराजांना त्याची परिस्थिती माहीत असते, महाराज काही बोलत नाहीत. असंच रात्रीची वेळ असते आणि महाराज उठतात आणि निघतात, बसापाई त्यांच्या मागे. जंगलामध्ये जातले काळा कुट्टा अंधार पसरलेला असतो. बसाप्पाला एवढंच कळत असतं, माझे गुरु माझे आराध्य, त्यांच्या मागे मी, दुसरं काही कसलाही विचार करत नाही. आणि महाराजांच्या मागोमाग चाललेला असतो, जंगलामध्ये गेलेला असतो. आणि मग महाराज जेव्हा तिथे थांबतात आणि त्याच्या पायाला सगळीकडे सगळीकडे साप पसरलेले असतात, पायाला बुळबुळीत लागतो. पण आपले गुरु आपल्या बरोबर आहेत आणि म्हणून तो घाबरत नाही. ठीक आहे, आहेत स्वामी. महाराज त्याला म्हणतात, काय रे बघतोस बसाप्पा, घे तुला पाहिजे तेवढे, तुला पाहिजे तेवढे घे, यातले उचल साप किती उचलायचे ते. गुरूंची आज्ञा आहे पण मनामध्ये भीती आहे, साप उचलल्यानंतर काय होणार, चावणार ना, मग काय करू? साप उचलल्यानंतर चावणार, स्वामी तर म्हणतात सगळं उचल तुला पाहिजे तेवढे. मग भीत भीत खांद्यावर असा एक उपरण असतो, कपडा असतो, तो एका सापावर टाकतो. महाराजांनी सांगितले आज्ञा आहे म्हणून उचलतो आणि तो घेतो.
येतात घरी, घरी आणतो बायको, तर बायकोला त्याचा गाठोड दिसतं, तो बाहेरच पडवीला टांगून ठेवतो. बायको विचारते काय आणलं? हा काय सांगणार, स्वामींनी आता मला साप दिलाय. परत शिव्या खायच्या आहेत का बायकोच्या? साप दिलाय म्हणून काय म्हणतो आणणार, काय नाही. पण बायकोची उत्सुकता असते, जाते बाहेर, काढते ते टांगलेलं गाठोडं आणि सोडते, तर सापाचं सोन्याच्या लगडीमध्ये रूपांतर झालेलं असतं. खूप खुश होते बायको आणि त्याच्यानंतर ती स्वामींची भक्त होते. बसाप्पा हे एक वेगळं रूप आहे आणि बसाप्पाची बायको हे एक वेगळं रूप आहे. आता त्या गृहस्थाची आणि बसाप्पांची ह्या दोन्ही एकत्र करण्याचं कारण काय, तर बसाप्पाची जिद्द, गुरूंचा शब्द मान्य, माझ्या आराध्याचा शब्द मान्य, आणि म्हणून मी माझ्या आराध्याशिवाय दुसरं काही बघणार नाही. हा एकनिष्ठपणा, हा एकनिष्ठपणा. कुठलीही इच्छा आकांक्षा महाराजांजवळ मागण्याचं काही नसतं, काहीही मागत नाही तो, काहीही मागत नाही. पण त्याचं जे आराध्य स्वामी महाराज, त्याला काय पाहिजे, त्याच्यासाठी काय योग्य आहे स्वामी निवडतात आणि म्हणून त्याच्यासाठी देत असतात. तरीसुद्धा एक 200% 100% महाराजांवरती त्याने विश्वास ठेवलेला नसून मनामध्ये भीती आहे, सगळे सापाला हात कसा लावू, उचलू कसा, ते तुमचं आमचं म्हणतो होतं. आम्हाला जेव्हा आमचे गुरु सांगतात, आमचे महाराज काही मार्गदर्शन करत असतात, काही संकेत असतात, पण ते करू की नको, करू की नको, कश्मकशमध्ये राहतो आणि आम्ही तिथे फसतो. बसापाच्या बायकोचं उदाहरण द्यायचं झालं तर काय, 95% लोक हे बसापाच्या बायकोचं प्रतीक आहे. देवाची भक्ती करतो आम्ही, उपास तपास करतो किंवा वाऱ्या करतो, ते केवळ काहीतरी भौतिकातलं मागण्यासाठी, आणि मग परमेश्वर आमच्या त्या इच्छा पूर्ण करतो, मग आम्ही त्याच्या प्रेमात पडतो, मग अजून जरा त्याची भक्ती वाढवतो. असंच महाराजांच्या जवळ आले होते, येतात असं दर्शनाला. महाराजांना त्यांनी काय नवस केला होता, मग आज आले, मी काय ओळखत नाही त्यांना, येतातच ते. म्हणाले आम्ही बोलून गेलो होतो महाराजांपाशी, आमचं काम झालं म्हणून आज परत महाराजांना भेटायला आलो. म्हणजे 95% लोक मागतात फक्त, पण आपण मागतो किती एवढंस, पण त्याही पेक्षा कितीतरी पटीने आपल्याला योग्य असलेलं तो द्यायला बसलेला असतो. पण आमचं जे हे मन असतं ना, खूप संकुचित असतं. मग त्या संकुचित मनाने आम्ही जातो परमेश्वराकडे, मग त्याच्यावरच पूर्ण भार सोपवला तर काय होईल?
तुला बाबा जे योग्य असेल तू माझ्यासाठी करणारच आहे. आज माझ्या आयुष्यात जी काही परिस्थिती वाईट आली त्याचं सुद्धा काहीतरी पुढे भव्य दिव्य होणार आहे, म्हणून आज हा माझ्यावर प्रसंग आला. पण आम्ही हे सकारात्मक दृष्टीने कधीही घेत नाही, खचून जातो. आणि दुसरी गोष्ट, आम्ही पुन्हा त्या प्रपंचामध्ये गोल गोल भोवऱ्यासारखे अडकत राहतो. आता जसा तो ती व्यक्ती कल्पनेच्या विश्वामध्ये सगळी स्वप्न बघून झाली आणि स्वप्नाचा भंग कुठे होते, कल्पनेच्या विश्वातून बाहेर येतात का इतक्या स्वप्नामध्ये दंग जातो. आम्ही पण बघा तशा कल्पनेमध्ये रंगतो आणि तो तेव्हा काय होतो, तो काठी घेतो आणि काय होतं, त्याचा घडा तो तुटतो, स्वप्न भंगलं ना. मग त्यापेक्षा मनात मांडे खाण्यापेक्षा, मनात हे कल्पनेचं विश्व रंगवण्यापेक्षा प्रत्यक्ष कृतीत उतरवलं, कष्ट घेतले तर त्याचं फळ तर मिळणारच आहे. एवढंच महाराज सुचवतात.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.